वर्गसमीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. तर सातवं गणित, वर्गसमीकरण दिलेलं आहे. वर्गाचं पद, एक्सचं पद, स्थिर पद उजवीकडे शून्य, म्हणजे वर्ग समीकरणाची मांडणी व्यवस्थित आहे. तर आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर काय करावं लागते? पहिल्या पदाच्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार करायचा असतो आणि त्याचे असे अवयव पाडायचे असतात की त्याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार म्हणजे वर्गमुळात दोन गुणिला पाच वर्गमुळात दोन, किती येईल गुणाकार? हे पाच वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन म्हणजे वर्गमुळात चार आणि चारचं वर्गमूळ दोन म्हणजे पाच दुने दहा. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार आला दहा. आणि आता याचे असे अवयव पाडायचे आहे की त्याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे, म्हणजे किती आली पाहिजे? सात आली पाहिजे. पाच दुने दहा, तर पाच आणि दोन याची बेरीज सात होत आहे. आता गुणाकार प्लस आहे तर दोन्ही संख्या प्लस घ्यावं लागेल, नाही तर दोन्ही संख्या मायनस. उत्तर आपल्याला प्लसमध्ये पाहिजे तर दोन्ही संख्या प्लस घ्यावं लागेल. मग आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं असते? मधल्या पदाची फोड म्हणजे सात एक्सची काय करावं लागते? पाच एक्स अधिक दोन एक्स, म्हणजे कसं लिहावं लागेल? वर्गमुळात दोन एक्सचा वर्ग प्लस सात एक्सच्या जागेवर लिहावं लागेल पाच एक्स प्लस दोन एक्स प्लस पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग तिसऱ्या स्टेपमध्ये दोन पदांचा एक गट, दोन पदांचा एक गट आणि मग या गटातून कॉमन काढा. इथे काय एक्स वर्ग आणि इथे एक्स आहे, म्हणजे या गटामधनं आपण एक्स कॉमन काढू शकतो. एक्स कॉमन निघाला, इथे इथे काय राहील? वर्गमुळात दोन आणि एक्स, याच्यातला एक्स कॉमन निघाला प्लस याच्यातला एक्स कॉमन निघाला तर इथे किती उरेल? पाच प्लस इथनं काय कॉमन निघते? इथे वर्गमुळात दोन आहे आणि इथे दोन आहे. दोन म्हणजेच काय होते? दोन वेळा वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन म्हणजे किती होईल? दोन. तर याला आपण काय समजू? दोन वेळा वर्गमुळात दोन आहे म्हणून, म्हणजे वर्गमुळात दोन आपण कॉमन काढून घेऊ. वर्गमुळात दोन कॉमन काढलं तर दोन म्हणजे दोन वेळा वर्गमुळात दोन, तर एक वर्गमुळात दोन कॉमन निघाला तर किती राहील? एक वर्गमुळात दोन एक्स प्लस हे वर्गमुळात दोन कॉमन निघाले म्हणजे इथे राहील पाच is equal to zero. मग या कंसामध्ये पण वर्गमुळात दोन एक्स प्लस पाच आहे, इथे पण वर्गमुळात दोन एक्स प्लस पाच आहे, तर हा कंस आपण कॉमन काढून घेऊ.
वर्गमुळात दोन एक्स प्लस पाच. हा कंस कॉमन काढू, मग काय राहील? एक्स प्लस वर्गमुळात दोन is equal to zero. मग आता दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, तर पहिला कंस बरोबर शून्य होईल किंवा दुसरा कंस बरोबर शून्य होईल, म्हणजे काय होईल? वर्गमुळात दोन एक्स प्लस पाच बरोबर शून्य किंवा एक्स प्लस वर्गमुळात दोन बरोबर शून्य. पहिला कंस बरोबर शून्य किंवा दुसरा. आता याला सोडवा, वर्गमुळात दोन एक्स. आता पाच डावीकडून उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, मायनस पाच होईल. आणि इथे एक्स बरोबर प्लसची संख्या उजवीकडे नेली तर त्याचं चिन्ह बदलेल, तर प्लस वर्गमुळात दोन उजवीकडे जाऊन काय होईल? मायनस वर्गमुळात दोन. आणि इथे एक्स बरोबर काय होईल? मायनस पाच भागीला गुणाकारातली संख्या भागाकारातील म्हणजे वर्गमुळात दोन. तर आपल्याला एक्सच्या दोन किमती मिळाल्या, एक्स बरोबर मायनस पाच भागीला वर्गमुळात दोन आणि एक्स बरोबर मायनस वर्गमुळात दोन. तर हे काय आहे? वर्ग समीकरणाची मूळ आहे. गणित आठ, वर्ग समीकरण दिलेलं आहे. तीन एक्स वर्ग मायनस दोन वर्गमुळामध्ये सहा एक्स प्लस दोन is equal to zero. तर वर्गाचं पद, एक्सचं पद, स्थिर पद आणि उजवीकडे शून्य. तर वर्ग समीकरणाची मांडणी व्यवस्थित आहे आणि हे वर्ग समीकरण आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. आणि वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवताना काय करायचं असते? पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार. तर इथे पहिल्या पदाचा सहगुणक तीन आहे आणि तिसऱ्या पदाचं दोन आहे, तर यांचा गुणाकार किती होईल? तीन दुने सहा, गुणाकार प्लसमध्ये येत आहे. तर गुणाकार प्लसमध्ये असेल तर दोन्ही संख्या प्लस घ्यायच्या, नाही तर दोन्ही संख्या मायनस घ्यायच्या. आता आपल्याला उत्तर कशामध्ये पाहिजे आहे? मायनसमध्ये, म्हणजे या दोन्ही संख्या आपल्याला मायनस घ्यावं लागेल. तर या दोघांची बेरीज किती आली पाहिजे? मधल्या पदा एवढी, म्हणजे दोन वर्गमुळात सहा. आता याचे अवयव पा-, पाडायचे आहे, तर वर्गमुळात सहा येणं गरजेचं आहे. तर सहाचे अवयव काय करू पाडू आपण? वर्गमुळात सहा, वर्गमुळात सहा. तर वर्गमुळात सहा म्हणजे सहा सहा छत्तीस, छत्तीसचं वर्गमूळ सहा.
तर आता इथे याची बेरीज किती आली पाहिजे? मायनस दोन वर्गमुळात सहा. तर मायनस एक वर्गमुळात सहा आणि मायनस एक वर्गमुळात सहा किती होईल? दोन वर्गमुळात सहा. तर आता आपल्याला दुसऱ्या स्टेपमध्ये मधल्या पदाची फोड करावं लागेल. म्हणजे मायनस दोन वर्गमुळात सहा एक्सला काय लिहावं लागेल? मायनस वर्गमुळात सहा एक्स मायनस वर्गमुळात सहा एक्स. म्हणजे कसं लिहावं लागेल? तीन एक्सचा वर्ग मायनस वर्गमुळात सहा एक्स मायनस वर्गमुळात सहा एक्स प्लस दोन is equal to zero. मग तिसऱ्या स्टेपमध्ये दोन पदाचा एक गट, दोन पदांचा एक गट. आता पहिल्या गटामधनं बघा काय कॉमन निघते? एक्स कॉमन निघते. काय कॉमन निघते? एक्स. आणि वर्ग या तीनला आपण काय लिहू शकतो? वर्गमुळात तीन गुणिला वर्गमुळात तीन, तीन त्रिक नऊ, नऊचं वर्गमूळ तीन. तर याला आपण दोन वेळा वर्गमुळात तीन लिहू शकतो आणि याला तीन दुने सहा लिहू शकतो. म्हणजे आपण याच्यातनं वर्गमुळात तीन कॉमन काढू शकतो आणि एक्स कॉमन काढू शकतो. म्हणजे वर्गमुळात तीन आणि एक्स इथनं कॉमन निघेल. आता तीन म्हणजे वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन, तर याच्यातला एक वर्गमुळात तीन कॉमन निघाला तर इथे राहील वर्गमुळात तीन आणि एक्स वर्गपैकी एक एक्स निघाला तर इथे एक्स राहील मायनस. आता वर्गमुळात सहा आहे, याच्यातला आपण वर्गमुळात तीन कॉमन काढलं तर किती राहील? वर्गमुळात दोन आणि एक्स कॉमन काढलेला आहे. आता तसंच इथे इथे वर्गमुळात सहा आहे आणि इथे वर्गमु इथे दोन आहे, तर दोनला आपण वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन लिहू शकतो, कारण की वर्गमुळात दोन गुणिला वर्गमुळात दोन वर्गमुळात चार होईल आणि चारचं वर्गमूळ दोन होते. म्हणजे याच्यात आपल्याला वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन लिहिता येईल आणि याला तीन दुने सहा, वर्गमुळात तीन दुने सहा. तर आता इथे वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन आपण कॉमन काढू शकतो, म्हणजे हे मायनसचं चिन्ह आहे आणि वर्गमुळात दोन कॉमन काढणार आहे आपण. आता वर्गमुळात सहापैकी वर्गमुळात दोन कॉमन निघाले तर किती राहील? वर्गमुळात तीन आणि एक्स. आणि इथनं मायनस कॉमन काढलं तर हे चिन्ह बदलेल, म्हणजे इथे प्लस आहे तर मायनस होईल. आणि इथे दोन म्हणजे दोन वेळा वर्गमुळात दोन आहे, याच्यातलं एक वर्गमुळात दोन इकडे कॉमन काढलं तर इथे राहील वर्गमुळात दोन बरोबर शून्य. ठीक आहे. मग आता बघा, या कंसामध्ये आहे वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन आणि इथे पण आहे वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन. तर हे कंस आपण कॉमन काढून घेऊ. म्हणजे काय होईल? वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन कॉमन निघालं तर आता किती वाचेल दुसऱ्या कंसात? वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग आता दोन कंसांचा गुणाकार शून्य झाला, म्हणजे एक तर पहिला कंस शून्य असेल किंवा दुसरा कंस शून्य असेल, म्हणजेच वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन बरोबर शून्य किंवा वर्गमुळात तीन एक्स मायनस वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग काय होईल? डावीकडली संख्या उजवीकडे घेऊन घ्या, म्हणजे वर्गमुळात तीन एक्स, एक्सची किंमत काढायची आपल्याला, तर ही संख्या उजवीकडे न्यावं लागेल, तर डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर याचं चिन्ह बदलेल, मायनसचं काय होईल? प्लस होईल. मग एक्स बरोबर काय होईल? वर्गमुळात दोन भागीला वर्गमुळात तीन. तसंच इथे गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, इथे वर्गमुळात तीन एक्स आणि डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, तर मायनसचं काय होईल? प्लस होईल. आणि एक्स बरोबर काय होईल? वर्गमुळात दोन भागीला गुणाकारातली संख्या भागाकारात. तर आता हे वर्गमुळाचं चिन्ह आहे, तर आपण याला एकाच वर्गमुळात आणून घेऊ. एक बरोबर वर्गमुळात दोन भागीला तीन. तसंच इथे पण एक्स बरोबर वर्गमुळात दोन भागीला तीन. तर हे काय आहे? वर्ग समीकरणाची मुळे आहे. गणित नऊ. आता बघा, आपल्याला हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर पहिले काय करावं लागेल आपल्याला? दोन एमनी या कंसाला गुणावं लागेल. दोन एमनी या कंसाला गुणलं तर काय होईल? दोन एमचा वर्ग आणि मायनस दोन एमनी चोवीसला गुणलं तर चोवीस दुने अठ्ठेचाळ यम, आणि ही संख्या उजवीकडे आहे याला डावीकडे आणावं लागेल. ही संख्या डावीकडे आली तर काय होईल? याचं चिन्ह बदलेल, मायनस पन्नास बरोबर शून्य. आता याची आपल्याला अवयव पद्धतीने अवयव पाडायचे आहे. पण इथे बघा, जर आपण पूर्ण समीकरणाला दोननी भागितलं तर समीकरण सोपं होते. म्हणजे इथे पण दोनचा भाग जातो, इथे पण दोनचा भाग जातो, इथे पण दोनचा भाग जातो. म्हणजे या समीकरणाला आणखी सोपी करता येते. तर समीकरणाला आपण दोननी भागून घेऊ. दोननी भागितलं तर काय होईल? दोन कॅन्सल होईल, इथे एम स्क्वेअर येईल, मायनस याला दोननी भागितलं तर किती होईल? चोवीस एम मायनस याला दोननी भागितलं तर किती होईल? पंचवीस दोन्ही पन्नास बरोबर शून्य. आता हे वर्ग समीकरण झालं. इथे याला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवावं लागेल. तर अवयव पद्धतीने सोडवताना आपण काय करतो? पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा सहगुणकाचा गुणाकार करतो आणि त्याचे असे अवयव पाडतो की त्याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे. तर पहिल्या पदाचा सहगुणक एक आहे, तिसऱ्या पदाचा किती आहे? मायनस पंचवीस आहे. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार एक गुणीला मायनस पंचवीस म्हणजे गुणाकार किती होईल? मायनस पंचवीस होईल. गुणाकार मायनसमध्ये आला म्हणजे एक अवयव प्लस घ्यावा लागेल, एक अवयव मायनस घ्यावा लागेल आणि याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे म्हणजे किती? मायनस चोवीस. तर काय होईल? पंचवीस एक पंचवीस. आता बघा पंचवीसमधनं एक गेला तर चोवीस राहील, पण गुणाकार मायनसमध्ये आहे तर एक संख्या प्लस घ्यावं लागेल, एक संख्या मायनस घ्यावं लागेल. तर आता आपल्याला उत्तर कशामध्ये पाहिजे आहे? मायनसमध्ये. आणि मायनसमध्ये उत्तर कधी मिळते? जेव्हा मोठी संख्या मायनस असते, म्हणजे आपल्याला मायनस पंचवीस घ्यावं लागेल आणि प्लस एक, तर याची बेरीज होईल मायनस चोवीस. तर आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय करावं लागते? मधल्या पदाची फोड कशी करावं लागेल? मायनस चोवीस एमची पंच मायनस पंचवीस एम आणि प्लस एक एम, म्हणजे कसं लिहावं लागेल? यम वर्ग मायनस पंचवीस यम प्लस वन यम, म्हणजे फक्त यम लिहिलं तरी चालेल, मायनस पंचवीस बरोबर. तिसऱ्या स्टेपमध्ये दोन पदांचा एक गट, दोन पदांचा एक गट. आता बघा पहिल्या प गटामधनं काय कॉमन निघते? इथे एम वर्ग आहे, इथे यम आहे, म्हणजे इथनं एम कॉमन निघेल. यम कॉमन, तर यम वर्गापैकी यम काढला तर इथे एक यम वाचेल, मायनस हा यम कॉमन निघाला, इथे पंचवीस वाचेल, प्लस इथे काहीच कॉमन निघत नाही तर मग एक कॉमन काढायचा. एक कॉमन काढला तर इथे किती राहील? एम मायनस पंचवीस बरोबर शून्य. मग एम मायनस पंचवीस इथे पण आहे, एम मायनस पंचवीस इथे पण आहे, तर एम मायनस पंचवीस कॉमन काढा, एम मायनस ट्वेंटी फाईव्ह, मग दुसऱ्या कंसात राहील M plus one is equal to zero. मग दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, म्हणजे पहिला कंस बरोबर शून्य किंवा दुसरा, म्हणजे एम मायनस पंचवीस बरोबर शून्य किंवा यम प्लस एक बरोबर शून्य. मग यम बरोबर काय होईल? डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, तर मायनस आहे ते इकडे उजवीकडे जाऊन प्लस होईल.
यम is equal to, इथे पण डावीकडली संख्या उजवीकडे नेली तर त्याचं चिन्ह बदलेल, प्लसचं काय होईल? मायनस एक. तर यम बरोबर पंचवीस आणि यम बरोबर मायनस एक हे काय आहे? समीकरणाची मुळे आहे. गणित दहा, वर्ग समीकरण दिलेलं आहे, अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर पहिले आपल्याला याला मांडणी व्यवस्थित करावं लागेल, म्हणून उजवीकडे जो नऊ नऊ आहे त्याला डावीकडे आणावं लागेल. मग दोन पंचवीस यमचा स्क्वेअर, उजवीकडली संख्या डावीकडे येईल तर याचं चिन्ह बदलेल, minus nine is equal to zero. आता हे वर्ग समीकरण आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे, पण या वर्ग समीकरणाला पदं किती आहे? दोन पदं आहे. दोन पदं असेल तर काय करावं लागते? एक तर कॉमन काढावं लागते, नाही तर सूत्र वापरावं लागते. तर इथनं कॉमन निघत आहे का? कॉमन नाही निघत आहे, म्हणजे कोणतं सूत्र वापरावं लागेल? ए वर्ग मायनस बी वर्गाचं. ए वर्ग मायनस बी वर्गाचं सूत्र आहे A plus B A minus B. A वर्ग मायनस बी वर्गाचं सूत्र आहे A plus B A minus B, म्हणजे एकदा बेरीज एकदा वजाबाकी. तर इथे आपल्याला या सूत्राने सोडवावं लागेल. तर पंचवीस कशाचा वर्ग आहे? पाचचा, म्हणजे याला आपण पाच यमचा वर्ग म्हणू शकतो आणि नऊला कशाचा म्हणू शकतो? तीनचा वर्ग बरोबर शून्य. मग इथे सूत्र वापरल्या जाईल ए वर्ग मायनस बी वर्ग, ए वर्ग मायनस बी वर्ग A plus B A minus B, म्हणजे एकदा बेरीज एकदा वजाबाकी, म्हणजे काय होईल? फाईव्ह एम प्लस थ्री, एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी, म्हणजे five M minus three is equal to zero. मग आता दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, म्हणजे पहिला कंस शून्य असेल किंवा दुसरा, म्हणजे five M plus three is equal to zero किंवा five M minus three is equal to zero. आता यमची किंमत काढायची आहे तर तीनला उजवीकडे न्यावं लागेल. फाईव्ह एम बरोबर तीन उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल मायनस तीन. मग एम बरोबर काय होईल? मायनस तीन आणि गुणाकारातली संख्या भागाकारात येईल. तसं इकडे यमची किंमत काढायची आहे तर पाच यम बरोबर मायनस तीन उजवीकडे जाऊन त्याचं चिन्ह बदलेल तर प्लस तीन होईल आणि यम बरोबर तीन भागीला पाच, गुणाकारातली संख्या भागाकारात जाईल. तर यम बरोबर मायनस तीन भागीला पाच आणि यम बरोबर तीन भागीला पाच हे वर्ग समीकरणाची मुळे आहे.
गणित अकरा, वर्ग समीकरण आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर पहिले आपल्याला याची मांडणी व्यवस्थित करावं लागेल, म्हणजे एकवीस यमला डावीकडे आणावं लागेल. म्हणजे काय होईल, सेवन यमचा वर्ग एकवीस यम डावीकडे येईल तर याचं चिन्ह बदलेल, twenty one m is equal to zero. आता या वर्ग समीकरणाला किती पदं आहे? दोन पदं आहे. आणि <coughs> दोन पदं असेल तर काय करावं लागते, एक तर कॉमन काढावं लागते किंवा सूत्र वापरावं लागते. तर इथे एम कॉमन निघत आहे आणि सात्रिक एकवीस म्हणजे सात आणि एम कॉमन निघत आहे. तर इथे सात यम आपल्याला कॉमन काढावं लागेल. सेवन कॉमन निघालं, एम वर्गपैकी एम कॉमन निघालं म्हणजे इथे एम राहील मायनस सात त्रिक एकवीस म्हणजे एकवीसपैकी सात निघाले तर इथे थ्री राहील आणि यम आपण कॉमन काढलेला आहे, is equal to zero. आता इथे बघा दोन कंस म्हणजे एम मायनस तीन हा पहिला कंस आणि सात एम हा दुसरा कंस. आता या दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, तर एक तर पहिला कंस बरोबर शून्य किंवा दुसरा म्हणजे सात यम बरोबर शून्य किंवा यम मायनस तीन बरोबर शून्य. मग यम बरोबर काय होईल, हे सात भागाकारात जाईल, शून्य भागीला सात. मग काय होईल, एम बरोबर शून्याला कोणत्याही संख्येने भागितलं तर उत्तर शून्य येते. आणि इथे काय होईल, यम बरोबर डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, तर मायनस तीन उजवीकडे जाऊन काय होऊन जाईल, प्लस तीन. मग आपल्याला यमच्या दोन किमती मिळाल्या, यम बरोबर शून्य आणि यम बरोबर तीन. याला काय म्हणतात, वर्ग समीकरणाची मुळे. गणित बारा, वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर इथे काय लिहिलं आहे, एम वर्ग minus eleven is equal to शून्य. तर इथे बघा दोन पदं आहे, दोन पदं असेल तर काय करावं लागते, एक तर कॉमन काढावं लागते आणि कॉमन नसेल निघत तर सूत्र वापरायचं असते. तर इथे कॉमन निघत नाही म्हणजे सूत्र वापरावं लागेल. तर सूत्र कोणतं आहे, ए वर्ग मायनस बी वर्ग बरोबर A plus B A minus B. A वर्ग मायनस बी वर्गचं सूत्र काय आहे, A plus B A minus B, म्हणजे एकदा बेरीज एकदा वजाबाकी. आता इथे यमचा वर्ग आहे, अकरा कितीचा वर्ग आहे, नऊ असतं तर तीनचा वर्ग म्हटलं असतं, सोळा असतं तर चारचा वर्ग म्हटलं असतं, तर अकरा वर्ग आहे का? नाही. पण याला वर्ग बनावला बनवावं लागेल म्हणजे कशाचा वर्ग लिहावा लागेल? वर्गमुळात अकराचा वर्ग म्हणजे इलेव्हनचा स्क्वेअर. म्हणजे याला असं लिहावं लागेल यम वर्ग मायनस रूटमध्ये इलेव्हनचा square is equal to zero. कारण की इथे वर्ग वर्गमूळ कॅन्सल झालं तर इलेव्हन राहील अकरा. मग आता आपण सूत्र वापरू शकतो कोणता? ए वर्ग मायनस बी वर्ग, ए वर्ग मायनस बी वर्ग, A plus B A minus B, म्हणजे एकदा बेरीज एकदा वजाबाकी. म्हणजे इथे काय होईल? ए वर्ग मायनस बी वर्ग, एकदा बेरीज एकदा वजाबाकी, म्हणजे काय होईल? यम प्लस वर्गमुळात अकरा आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एकदा बेरीज झाली, आता एकदा वजाबाकी, एम मायनस वर्गमुळात अकरा बरोबर शून्य. मग आता या दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, म्हणजे पहिला कंस बरोबर शून्य किंवा दुसरा, म्हणजे एम प्लस वर्गमुळात अकरा बरोबर शून्य किंवा एम मायनस वर्गमुळात अकरा बरोबर शून्य. मग यम बरोबर काय होईल? प्लसची संख्या डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, तर काय होईल? मायनस वर्गमुळात अकरा. आणि इथे पण यम बरोबर काय होईल? डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, तर मायनस आहे ते इकडे जाऊन उजवीकडे जाऊन काय होईल? प्लस अकरा वर्गमुळात. तर आता आपल्याला यमच्या दोन किमती मिळाल्या, मायनस वर्गमुळात अकरा आणि वर्गमुळात अकरा. तर यांना आपण काय म्हणतो? वर्ग समीकरणाची मुळे.